नमस्कार मित्रांनो, आज महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा आरक्षणाचा मुद्दा पेटला. बीडमध्ये झालेल्या ओबीसी महाएल्गार सभेनंतर भुजबळ आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शाब्दिक वार चांगलाच रंगला आहे. भुजबळांनी जोरदार हल्लाबोल केला आणि आता विखे पाटील यांनी थेट उत्तर दिलं आहे. नेमकं काय म्हणाले दोघे नेते आणि पुढं काय होणार, पाहूया सविस्तर. बीडमध्ये शुक्रवारी ओबीसी नेत्यांची महाएल्गार सभा पार पडला. या सभेत बोलताना ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर जोरदार निशाणा साधला. भुजबळ म्हणाले, विखे आले आणि संपूर्ण महाराष्ट्रात विखार पसरला. गेले तर गेले, जी आर पण काढला. भुजबळांचा सूर आक्रमक होता. त्यात म्हणणं स्पष्ट, ओबीसींच्या हक्कावर गदा आणली तर आम्ही गप्प बसणार नाही. हे वक्तव्य होताच राजकीय वातावरणात खळबळ उडालेली आहे. भुजबळांच्या या हल्ल्यानंतर आता राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. ते म्हणाले, माझी भूमिका स्पष्ट आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आम्ही मराठा आरक्षणाचा विषय सोडवला आहे. विखे पाटील पुढे म्हणाले, भुजबळ ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचा मी आदर करतो. पण महाराष्ट्रात कधी ओबीसी आणि कधी मराठा असा भेदभाव झाला नाही. दिवाळी सगळ्यांची एकत्र असते. ओबीसी दिवाळी आणि मराठा दिवाळी असं कधी झालं आहे का? त्यांनी पुढे स्पष्ट केलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही सांगितलं आहे की आमच्या डी एन एमध्येच ओबीसी आहे, म्हणून कोणत्याही समाजावर अन्याय होणार नाही असं त्यांनी आश्वासन दिले. विखे पाटील म्हणाले की ते लवकरच भुजबळांना एक भेटणार आहे. सोबत न्यायमूर्ती शिंदे यांनाही घेऊन जाणार आहे, जेणेकरून भुजबळांना सगळं समजावून सांगता येईल. ते म्हणाले, भुजबळांचा गैरसमज दूर करू, आम्ही सगळं कायद्याच्या चौकटीत बसवून आणू. यावेळी त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल सकारात्मक प्रतिक्रिया दिली. जरांगे पाटील यांनी प्रामाणिक आणि निस्वार्थ आंदोलन केलं, आम्ही त्यांचं शिक्षण काढणं चुकीचं आहे. ते पुढे म्हणाले, दिवाळी संपल्यानंतर ओबीसी नेत्यांना आणि न्यायमूर्ती शिंदे यांना एकत्र बसून सगळं स्पष्ट करणार आहोत. मित्रांनो, या वादातून दोन गोष्टी समोर येतात. एकीकडे भुजबळ ओबीसी समाजाच्या अधिकाराबाबत ठाम आहेत, तर दुसरीकडे विखे पाटील समंजस आणि शांत भूमिका घेत आहेत. हा वाद फक्त आरक्षणाचा नाही, तर महाराष्ट्राच्या सामाजिक एकतेशी जोडलेला आहे. आता दिवाळीनंतर भुजबळ आणि विखे पाटील यांची भेट होणार आहे आणि त्या भेटीनंतर या वादावर काहीतरी ठोस निर्णय होऊ शकतो. मित्रांनो, या प्रकरणाबद्दल तुमचं मत काय आहे? भुजबळ योग्य आहेत का विखे पाटील? तुमचं मत खाली कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच राजकीय अपडेटसाठी खालील बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.